जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की जीवन एक क्षण आहे, जे क्षण आज आहे ते उद्या नसणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आहे त्या गोष्टीमध्ये समाधान मानलं तर मनुष्याला सुख, समाधान आणि शांती मिळणार आहे. समर्थ म्हणतात की जो दिवसभर काम करतो आणि रात्री पडल्या पडल्या झोप लागते तोच व्यक्ती समाधानी आहे म्हणले. पण समर्थ म्हणतात की जो रात्रंदिवस कष्ट करतो, भरपूर पैसा आहे, 2-3 गाद्या टाकलेल्या आहेत, एसीची रूम आहे, घरात काहीही कमतरता नाही, तरीही त्या व्यक्तीला गोळ्या घेतल्याशिवाय झोप येत नाही. मग समर्थ म्हणतात की पैसेवाला श्रीमंत की ज्याच्याकडे पैसा कमी आहे तो श्रीमंत, हे तुम्हीच ओळखा म्हणले समर्थ. बघा म्हणले समर्थ, कोट्याधीश रुपये आहे, पण शेवटी शेवटी भूक लागली की अन्नच खावं लागतं, पैसे तर आपण खात नाही म्हटले समर्थ. बघा म्हणले समर्थ, जीवन जगायला आपल्याकडे वेळ नाही म्हटले. आपण म्हणले रात्री 12-12 1-1 पर्यंत आपण कष्ट करतो म्हणले समर्थ, पण शेवटी शेवटी काय काय नेतो म्हटले जाताना. समर्थ म्हणतात शेवटी काय नेतो म्हणले जाताना, शेवटी तर सगळं काळ काळ ज्यावेळेस आपल्या आयुष्याचा संपतो त्यावेळेस येथे सगळं आपण टाकून जातो म्हणले समर्थ. मग नेताना आपल्याबरोबर काय येणार आहे हे जरी आपल्याला समजलं तरी म्हणले जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. नाशवंत तर आपल्याबरोबर येणार नाही, पैसा येणार नाही, गाडी येणार नाही, जमीन येणार नाही की प्रॉपर्टी येणार नाही. मग जे आपण कमवलेलं आहे, जे शाश्वत कमवलेलं आहे, जे पुण्याई कमवलेली आहे ती आपल्याबरोबर येणार आहे म्हटले समर्थ. मग ती कमवण्याचा आपण किती प्रयत्न केला, किती अट्टहास केला, ही ज्याचे त्याने ज्याचे त्याला प्रश्न विचारावा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, राब राब राबतो, कष्ट करतो, आज जगूया, उद्या जगूया, परवा जगूया, 8 दिवसांनी जगूया, महिन्याने जगूया, वर्षाने जगूया, असं करत करत कधी केस पिकतात, कधी दात पडतात आणि कधी हातात काठी येते, कधी गुडघ्याची वाटी होते हे आपल्यालाही कळत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. मग जगणं विसरूनच जातं. जो मिळालेला पैसा आहे तो तो आपल्या मागच्या पिढीलाच उपयोगी येतो, तेच मग आरामात जीवन जगतात. पण आपण मात्र राब राब राबलो, कष्ट केलो, पण त्याचा क्षणाचा उपभोग घेतला नाही, त्या पैशाचा उपभोग घेतला नाही, कधी फिरून आलो नाही, कधी निसर्गाचा आनंद घेतला नाही, की कधी इतरांना आनंद दिला नाही, की कधी हसत हसत एखादा दिवस आपण स्वतःसाठी काढला नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की वेळ काळ आहे तोपर्यंत आपल्या जीवनाचं आपल्याला सार्थक करता आलं पाहिजे आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला पाहिजे, कारण आजचा क्षण उद्या नसतो आणि उद्याचा क्षण परवा नसतो म्हटले समर्थ. म्हणून आहे तो क्षण आनंदित करण्याचा प्रयत्न आपल्याकडे पाहिजे म्हणले आणि केलाही पाहिजे म्हणले समर्थ. बघा समर्थ आपल्याला एक बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये एक असा शेतकरी राहत होता आणि त्याच्याकडे 2 गुंठा शेती होती.
आणि तेथेच एक ऋषी आले आणि ऋषी त्या शेतकऱ्याला म्हणाले, अरे अरे 2 गुंठा तुझी जी शेती आहे ते तू विक आणि तुला मी एका गावाचा पत्ता देतोय, त्या गावाला तू जा आणि तेथे तेथे तुला 2 गुंठापेक्षाही जास्त जमीन मिळेल आणि तीही फार स्वस्त मिळेल. त्यावेळेस त्या शेतकऱ्याला त्या ऋषींवर विश्वास बसला आणि तो शेतकरी म्हणाला, ठीक आहे, मला त्या गावाचं नाव सांगा. त्या ऋषींनी सर्व काही गावाचं नाव सांगितलं, जो माणूस जमीन विकतो त्याचं नाव सांगितलं, पत्ता सांगितला आणि त्या शेतकऱ्याने त्या ऋषींच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि आपली 2 गुंठाची शेती विकून टाकली आणि जो काही पैसा मिळाला तो तो घेतला आपल्याबरोबर आणि ज्या गावाचा पत्ता त्या ऋषींनी दिला होता त्या गावाकडे तो शेतकरी गेला. आणि मग मात्र बघा म्हणले, त्यावेळेस तो शेतकरी त्या पत्त्यावर गेला आणि त्या पत्त्यातील त्या व्यक्तीकडे गेला आणि त्या व्यक्तींना म्हणाला की मी असं असं माझी 2 गुंठा शेती विकलेली आहे आणि मला आता तुमच्या गावातली जमीन भरपूर पाहिजे आणि तुम्ही फार स्वस्ताने जमीन विकता हे मला कळालं आणि म्हणून मी इथे आलो आहे. त्यावेळेस ती व्यक्ती म्हणाली, आमच्या इथले एक नियम आणि अटी आहेत, त्या अटी जर मान्य असतील तर तुम्ही आमच्याकडची जमीन खरेदी करू शकता. त्यावेळेस तो शेतकरी म्हणाला, तुमच्या अटी कोणत्या आहेत? त्यावेळेस तो तो व्यक्ती म्हणाला, जमीन विकणारा व्यक्ती म्हणाला, आमच्या अटी या आहेत की तुम्ही जी काही 2 गुंठा शेती विकलेली आहे त्या शेतीचे पैसे आम्हाला तुम्ही द्यायचे, इथे समोर ठेवायचे आणि सूर्य उगवल्यापासून ते सूर्य मावळेपर्यंत जेवढं तुम्हाला पळता येईल, जेवढी तुम्हाला जमीन तुम्हाला हवी आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता, पण सूर्य मावळायच्या आतमध्ये तुम्ही येथे हजर पाहिजे तरच ती जमीन तुम्हाला प्राप्त होईल, अन्यथा ती जमीनही तुमची तुम्हाला मिळणार नाही. त्यावेळेस त्या शेतकऱ्याला खूप आनंद झाला आणि तो शेतकरी म्हणाला, ठीक आहे. आणि सूर्य जसा उगवला 6:30-7 वाजता तो शेतकरी बरोबर तेथे आला. सर्व जे जमीन विकणारी माणसंही तेथे आली आणि म्हणाले, आता टाईम सुरू होतोय, तुम्ही पळा आणि जेवढं तुम्हाला पळता येईल तेवढं पळा, पण सूर्य मावळायच्या आधी तुम्ही येथे यायचं. त्यावेळेस तो शेतकरी एवढा पळाला एवढा पळाला, आपल्याबरोबर घेतलेला डबाही तो जेवला नाही, का तर 10 मिनिटं वाया जातील तेवढी आपली जमीन आपल्याला प्राप्त होणार नाही. पाणीही पिलं नाही, का तर 15 मिनिटं वाया जाईल, मग आपल्याला जमीन मिळणार नाही. असं करत करत खूप पळाला खूप पळाला खूप पळाला, जवळजवळ 20-25 किलोमीटर पळाला, पण तो विसरूनच गेला की माघारी यायचं होतं सूर्यास्ताच्या आधी, सूर्य मावळायच्या आधी. आणि मग मात्र ज्यावेळेस तो माघारी यायला लागला त्यावेळेस मात्र त्याच्या शरीरामध्ये ताण राहिले नाही, कारण पाणी पिलं नव्हतं, जेवण केलं नव्हतं, कंटिन्यू पळत राहिलं होतं, शरीर थकलं होतं, दम लागत होता, तरीही लोभ फार माणसाला वाईट, लोभामुळेच कितीतरी लोकांचा घात झाला असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. मग ज्यावेळेस तेथे तो माघारी आला, जमीन विकणाऱ्यापाशी आला, त्यावेळेस मात्र पूर्ण अंधार झाला होता, सूर्यास्त झाला होता, सूर्य मावळला होता. त्यावेळेस बघा म्हणले समर्थ, तो जिवंत होता आणि फक्त म्हणाला, मला आता ही जमीन मिळेल का? एवढं शब्द म्हणाला आणि त्यानेही आपले प्राण सोडले. मग बघा म्हणले समर्थ, मग ती जमीनही गेली आणि जो 2 गुंठे शेती विकलेले ते पैसेही त्या माणसांनी घेतले. आणि ती माणसं म्हणायला लागले, किती हे लोक लोभी आहेत, किती जण येथे आले आणि किती जणांनी आपले प्राण गमावले. मग समर्थ आपल्याला सांगतात की या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की मनुष्य आहे तेथे समाधानी राहत नाही, त्याला अजून हवं असतं, अजून हवं असतं, असं करत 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 त्याचा प्राण गेला तरी त्याला हवंच असतं, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की आहे त्यामध्ये आपल्याला समाधान मानता आलं पाहिजे आणि प्रत्येक क्षणाचा आनंद उपभोगता आला पाहिजे. कारण म्हणले समर्थ, किती जरी आपण मिळवलं, किती जरी लोभ केला तर शेवटी आपल्याला येथेच ठेवायचं आहे. फक्त सुख, शांती आणि समाधानाने आपल्याला जीवन जगता आलं पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. पण ज्यांना जीवनाचा खरा अर्थ कळाला की बाबा जे संत लोकांनी इथून काही नेलं नाही, जे सत्पुरुष येथे आले त्यांनी काही नेलं नाही, जे विद्वान लोक आले त्यांनी काही नेलं नाही, जे आपल्या मागचे लोक त्यांचा मृत्यू झाला, जे काही आजी आजोबा असतील, सासू सासरे असतील, कोणी असू दे, त्यांनी काही नेलं नाही. या अर्थी आपण तर काय नेणार आहोत? प्रत्येक जण मृत्यूच्या वाटेमध्ये आहे, मृत्यूच्या रांगेत आहे. कधी कोणाचा मृत्यू येईल हे सांगता येत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की लोभ अति करू नका, लोभ फार घातक आहे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. जेवढं होता येईल तेवढं पुण्याई आणि परमार्थ करण्याचाही प्रयत्न करा असं समर्थांनी आपल्याला येथे समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.